घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुला भावना असतात का, वास्तूला स्पर्श कळतो का, हे आपण पाहणार आहोत. तर मी जसं सांगते तसं करा, अनुभवा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की वास्तूलाही भावना असतात. आम्ही ज्या घरात राहतो किंवा आपण काय म्हणतो, एखादा भाडोत्री असतो तो घर बदलतो आणि काय म्हणतो की मी ह्या घरात आलो, मी या घरात आल्यापासून माझं नुकसान झाले, ही वास्तू माझ्यासाठी काही ठीक नाही, हे वास्तूत आल्यापासून माझ्या घरामध्ये सारखे कटकटं भांडणं आणि मुलं आजारी पडतात असं आपण म्हणत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, वास्तूमध्ये येण्याआधी तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये साडेसाती आहे का, तुमच्या पत्रिकेत राहूची दशा आहे का, पाप दशा आहे का, हे कधी पाहिले का? तर नाही ना. मग ते अगोदर नक्कीच पहा. ज्या पैशानं तुम्ही घर बांधले तो पैसा चुकीच्या तर मार्गाने आला नाही ना, याचा विचार पण तुम्ही नक्कीच करा आणि त्यानंतर मगच त्या वास्तूला दोष देणं, नाव देणं हे तुम्ही बंद करा. कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. प्रत्येक भिंत, पडदा, प्रत्येक फर्निचर हे सर्व आपल्या भावनेशी जुळलेलं असतं, म्हणजे आपल्या भावनेशी ते कनेक्ट झालेलं असतं, आपल्या विचाराशी ते कनेक्ट असतं. आपला वास आणि वास्तूचा वास ज्यावेळी एकत्र येतो ना, त्यावेळी आपण त्याला निवास म्हणतो. प्रत्येक माणसाचा स्वतःचा असा एक वास असतो. माझा वास तुम्हाला येत नाही आणि तुमचा वास मला येत नाही. सांगायचं झालं तर काय, पोलिसांची कुत्री असतात ना, ते श्वान, ते काय करतात, त्या व्यक्तींचा कपड्याचा किंवा एखाद्या चोराचा तिथं कपडा असेल, बूट असेल, त्याचा वास घेता, मग त्या चोराला पकडता. त्यामुळं प्रत्येकाचा वास वेगळा असतो. जर वास हा एकच असता तर कुत्र्याने जो चोर नसेल त्याला पण पकडलं असतं ना. म्हणून प्रत्येकाचा वास सांगायचं काय, तर प्रत्येक व्यक्तीचा वास हा वेगळा असतो. आपला जसा वास असतो ना, तसाच वास्तूचा पण वास असतो आणि त्यात आपण निवास करत असतो. हा वास जर सकारात्मक असेल ना, तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होतं आणि ते सकारात्मक फळ देतं. आणि नकारात्मक जर असेल तर ते आपल्याला नकारात्मक फळ देतं, हे नक्कीच असतं. कधी तुम्ही मायेनं तुमच्या घरावर हात फिरवलाय का? मोठ्या माणसाप्रमाणे तुम्ही त्यांच्या मानेवर, त्यांच्या डोक्यावर कधी हात फिरवलाय का? नाही ना. मोठ्या पावसामध्ये, उन्हामध्ये तुमची वास्तू तुमचं संरक्षण करत असते. जसं की एखादा बाप आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे, हृदयाप्रमाणे जशी काळजी घेतो ना, तशी काळजी तुमची वास्तू हे तुमची घेत असते. मग तुम्ही कधी हात फिरवलाय का मायाने? नाही ना. तुमच्या आईवडिलाप्रमाणे तिची तुम्ही काळजी घ्या.
नक्कीच घ्या. आपल्या वास्तूला माया आणि वात्सल्य कळतं हे लक्षात ठेवा. पाहायचं असेल तर तुम्ही एक उपाय करा, तुमचे डोळे बंद करा, हातात ते जे पंजे आहेत ना ते भिंतीवरून हळुवारपणे हात फिरवत चला. बघा, तुम्हाला ही भिंत एखाद्या शारीरिक स्पर्शाप्रमाणे जाणवेल, आईच्या स्पर्शाप्रमाणे जाणवेल. घरालाही भावना असतात हो, घरालाही स्पर्श कळतो. उदाहरण सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही घराबाहेर फिरण्यासाठी, जेवण्यासाठी जाताना तेव्हा तुम्ही लाईट बंद करा, घराला कुलूप लावा, घराला निरोप द्या आणि थोडं पुढे जा. आणि पुढे गेला की नंतर तुम्ही एकदा मागे फिरून या, घर उघडा, बघा तुम्हाला जाणवेल की 100% घर हे तुम्हाला हिरमुसल्यासारखे दिसेल. तुम्ही कितीही उत्साहानं आनंदानं परदेशात जाता किंवा बाहेर हॉटेलमध्ये फिरायला जाता, तुम्ही तिकडं 10 किंवा 15 दिवस राहता, तरी पण आपल्याला आपल्या घराची आठवण येतेच, येते म्हणजे येते. तुम्ही कितीही आलिशान बंगल्यात राहत असला तरीही आपल्याला आपल्या घराची आठवण येते. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपली वाट पाहतात ना, त्याचप्रमाणे आपली वास्तू ही आपली वाट पाहत असते. त्यामुळंच आपल्याला आपल्या वास्तूची म्हणजेच आपल्या घराची आठवण येते. आणि जेव्हा तुम्ही आपल्या घरी परत येता ना तर दरवाजापाशी उभा राहा, त्यावेळी आपल्याला जाणवेल की काही किती वेगळं झालं हे, किती वेगळं वाटते आपल्याला. आपल्याला वाटेल की आपला जो प्रवासाचा शीण आहे ना आपला, तो दरवाजा उघडला, आपण घरात गेलो की तो निघून जातो. खूप दिवस वाट पाहून हे घर रुसलेलं असतं, हे दार उघडल्यावर आपल्याला नक्कीच जाणवल ते रागवलेलं असतं, ते रुसलेलं असतं, हे आपल्याला नक्कीच जाणवेल. मला असं कळून येईल की हे घर किती निर्जीव झाले, हे घर किती आळसले, हे घर बघा किती वृक्ष झाले. त्या घराच्या भिंतीकडे पहा, आरशाकडे पहा, फर्निचरकडे पहा, तुमच्या लक्षात येईल की ते आपल्यावर रुसले. जेव्हा तुम्ही हळूहळू घरात वावर सुरू करताल त्यावेळी ते रुसलेलं घर वास्तू पुन्हा तुमच्याकडे आनंदी नजरेने पाहायला लागेल. घरातील स्त्री पुरुष, घरातील लहान मुलं यांचा ज्यावेळी त्या घरामध्ये वावर होईल ना त्यावेळीस त्या घराला स्पर्श होईल, त्या घराला घरपण येईल आणि घराचं भकासपण असेल ते दूर होईल. इतके दिवस अंधार पांघरून बसलेले पडदे खुले होतील. श्वास कोंडलेल्या घराला ताज्या हवेने सुकून मिळेल. ते घराचं वातावरण स्वच्छ आणि निर्मळ बनवेल. 2 तासात तुम्ही तुमचं घर नीटनेटके करू शकतात. घराला तुम्ही घरपण हे देऊ शकतात. घराच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवू शकता. मग ते घर बघा कसं खुदकन बघून आपल्याकडं हसू लागतो. घराला स्पर्श कळतात, आपली माणसं कळतात, सुख दुःख कळतं.
हे सर्व त्या घराला माहीत आहे. तुम्ही एकदा बघा, आठवून बघा. कधी जर तुम्ही आनंदी असाल तर घर आनंदी असतं, जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्हाला घर पण दुःखी दिसेल. कधी घरामध्ये मंगल कार्य घडत असेल तर घरातील वातावरणसुद्धा त्या मंगलमयही व्हायला लागतं. सर्व गोष्टी ह्या घराच्या भिंतीला माहीत असतात. अशा वावरलेल्या आवरलेल्या घराला आपण एक चहाचा कप घेऊन थोड्या वेळ बसा आणि समाधानानं त्या घराकडं निहाळत बसा. बघा, तुम्हाला पण कळेल ते घर किती सुंदर दिसतंय, ते घर किती छानसं वाटतंय. असं वाटतं की आपल्या घराला कुणाची नजर न लागो. तिथलं अनुरेणू हे सर्व घराचे तथास्तु हे म्हणत असतात. तो वास्तुपुरुष आहे. तो वास्तुपुरुष हा आपला पिता आहे आणि पृथ्वी ही माता आहे. आई वडिलांना ज्याप्रमाणे आपण मायेने सांभाळतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराची काळजीही घ्यायची असते. कारण घर हे नेहमी आपल्याला तथास्तु हे म्हणत असते. त्यामुळं ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आईवडिलाची काळजी घेता ना, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घराचीही काळजी नक्कीच घ्या. त्यावेळेस बघा, घर पण तुम्हाला नक्कीच आनंद देईल. त्यांची काळजी घ्या. तुम्हाला वास्तू करून जर प्रेम आशीर्वाद पाहिजे असेल तर तुम्ही त्या वास्तूला पण प्रेम आणि आशीर्वाद नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. वास्तुला भावना कळतात हो, वास्तूला माया कळते. तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत मिळेल. असं म्हणतात की जे पेराल तेच उगवेल. त्याचप्रमाणे तुम्ही वास्तूला मायेने स्पर्शाने प्रेम द्या, तुम्हाला पण ते नक्कीच प्रेम देईल. आपल्या घरामध्ये चांगले संस्कार लावा, आपल्या घरामध्ये सातत्याने चांगले विचार करा, आपल्या घरामध्ये सातत्याने मंत्र म्हणा, जप करा. बघा, ती वास्तू पण तुम्हाला त्याच गोष्टी परत देईल. घरामध्ये भांडणे तंटा हे करू नका. असं जर केलं तर वास्तू पण तशीच बोलते. त्यामुळे घरामध्ये सदैव पॉझिटिव्ह विचार करा. कुणाचं बाहेर भांडणं तंट तुम्ही घरामध्ये सांगत बसू नका, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. त्यामुळे चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी आपल्या मुलांना शिकवा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पण होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.